नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले स्वागत आहे कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीच्या आजच्या ताज्या बाजारभाव अपडेटमध्ये. आज 4 मार्च 2025 रोजी कोल्हापूर बाजार समितीत विविध शेतीमालाचे दर कसे आहेत ते जाणून घेऊया. कोबी 10 किलो पोती, दर 30 ते 40 रुपये प्रति 10 किलो. वांगी 30 किलो बॉक्स, दर 50 ते 250 रुपये प्रति 10 किलो. टोमॅटो 20 किलो कॅरेट, दर 50 ते 100 रुपये प्रति 10 किलो. ओल्या मिरच्या 10 किलो पोती, दर 300 ते 550 रुपये प्रति 10 किलो. ढोबळी मिरची 15 किलो पोती, दर 50 ते 250 रुपये प्रति 10 किलो. घेवडा 15 किलो पोती, दर 300 ते 400 प्रति 10 किलो. गवार 15 किलो पोती, दर 500 ते 700 रुपये प्रति 10 किलो. ओला वाटाणा 10 किलो पोती, दर 300 ते 400 रुपये प्रति 10 किलो. कारली 15 किलो पोती, दर 100 ते 250 रुपये प्रति 10 किलो. भेंडी 10 किलो पोती, दर 100 ते 400 रुपये प्रति 10 किलो. वरणा 30 किलो पोती, दर 250 ते 600 रुपये प्रति 10 किलो. दोडका 30 किलो बॉक्स, दर 100 ते 400 रुपये प्रति 10 किलो. काकडी 30 किलो बॉक्स, दर 100 ते 300 रुपये प्रति 10 किलो. वाल 30 किलो पोती, दर 150 ते 250 रुपये प्रति 10 किलो. बीन्स 30 किलो पोती, दर 200 ते 400 रुपये प्रति 10 किलो. गाजर 10 किलो पोती, दर 100 ते 200 रुपये प्रति 10 किलो. दुधी भोपळा 30 किलो बॉक्स, दर 50 ते 100 रुपये प्रति 10 किलो. कोथिंबीर पेंडी, दर 200 ते 800 रुपये प्रति शेकडा. शेवगा शेंग 10 किलो पोती, दर 200 ते 300 रुपये प्रति पोती. बीट नग, दर 200 ते 500 रुपये प्रति शेकडा. कांदा पात पेंडी, दर 500 ते 800 रुपये प्रति शेकडा. तांदळी पोती, दर 400 रुपये प्रति पोती. चवळी शेंग 30 किलो पोती, दर 100 ते 200 रुपये प्रति पोती. मेथी पेंडी, दर 500 ते 900 रुपये प्रति शेकडा. पालक पेंडी, दर 270 रुपये प्रति शेकडा. चाकवत पेंडी, दर 360 रुपये प्रति शेकडा. पिक्याडोर 30 किलो पोती, दर 250 ते 350 रुपये प्रति पोती. मायनमुळा 30 किलो पोती, दर 120 रुपये प्रति पोती. पेरू 20 किलो कॅरेट, दर 200 ते 600 रुपये प्रति कॅरेट. कलगड 30 किलो कॅरेट, दर 10 ते 15 रुपये प्रति किलो. संयोग चिन्ह संयोग चिन्ह संयोग चिन्ह. शेतकरी मित्रांनो, बाजारातील दर हे मागणी आणि पुरवठ्यानुसार दररोज बदलत असतात.
बाजारभावाचे ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया उद्याच्या बाजारभावासह. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.